या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाच्या वतीने 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर माननीय अधीक्षक भाग्यश्री जाधव मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कारवाया सुरू आहेत. माहे डिसेंबरमध्ये विभागाच्या वतीने एकूण 190 गुन्हे दाखल केले असून त्यामध्ये साधारणपणे 76,67,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने विशेषतः या महिन्यामध्ये विभागाच्या वतीने अवैध धाबे, कोल्ड्रिंक हाऊस, चायनीज गाड्या, मटण भाजनालय अशा ठिकाणी अवैधरित्या मद्य पिणारे ग्राहक आणि धाबा मालक यांच्यावर सातत्यानं कारवाया केलेल्या आहेत. अशा पद्धतीच्या एकूण 20 कारवाया विभागाच्या वतीने सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये केलेल्या असून त्यामध्ये 20 धाबा मालक आणि 57 मद्यपी ग्राहक यांच्यावर कारवाई केलेली आहे. सदर इसमांना मान्य न्यायालयासमोर हजर केले असता त्यांच्याकडून प्रत्येकी धाबा मालकांना 25,000 रुपयेप्रमाणे व मद्यपी ग्राहकांच्याकडून 3,000 रुपयेप्रमाणे असा एकूण 4,67,000 इतका दंड वसूल करण्यात आलेला आहे. याच पद्धतीनं येणाऱ्या काळातही 31 डिसेंबर अखेर विभागाच्या वतीने सातत्याने अशा प्रकारच्या कारवाया सुरू राहणार आहेत. त्यामुळे नागरिकांना विभागाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की अशा अवैध ठिकाणी मद्यप्राशन अथवा मद्य खरेदी न करता विभागाच्या वतीनं अधिकृत लायसन असणाऱ्या ठिकाणीच मद्यप्राशन करावे, त्याच पद्धतीनं मद्याची खरेदी करावी. त्याशिवाय ज्या नागरिकांना 31 डिसेंबरसाठी विशेष कार्यक्रम आयोजित करावयाचा आहे, अशा नागरिकांनी या विभागाच्या वेबसाईटवरून किंवा कार्यालयातून एकदिवसीय परवाना घेऊन अशा पद्धतीचे कार्यक्रमांचे आयोजन करण्यात यावे, अशी विभागाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे.
घरात लग्न ठरलंय, साखरपुडा आहे, बारसा आहे, वाढदिवस आहे, सेवानिवृत्ती कार्यक्रम आहे. शुभ कार्यासाठी आता मंगल कार्यालयाची चिंता सोडा. लक्ष्मीनारायण टॉकीज समोर बालाजी मंगल कार्यालय. सजावट आणि सर्व सोयींयुक्त हॉल सर्व कार्यक्रमासाठी उपलब्ध. 15 बाय 35 स्टेज व दोन फॅन, एंट्री कमान, स्पीकर, वधूवरांसाठी स्वतंत्र दोन रूम, दोन नग स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, 500 खुर्च्या, 500 ते 1000 माणसांसाठी जेवणाकरता भांडी, वधूवर सोफा, स्टेज मॅट, आठ नग व्हीआयपी सोफा, सेल्फी पॉइंटची सोय. नवीन आकर्षक आणि भव्य दिव्य हॉलमध्ये आपला कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. संपर्कासाठी पत्ता: बालाजी मंगल कार्यालय, प्रोप्रायटर महेश सोमा, 9021142299, 8411070700. Plot number 45/1/1, MIDC road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर.